नमस्कार मंडळी, आज आपण जाणार आहोत श्रीवर्धनच्या काळेश्वरी कोटेश्वरी मंदिरामध्ये. हे मंदिर आहे सोमजाई मंदिराच्या बरोबर पाठीमागे थोडंसं वर. हा जो रस्ता मी तुम्हाला दाखवलाय हा खरं तर दुसरा मार्ग आहे. दोन मार्ग आहे तिकडे मंदिराकडे जाण्यासाठी. मी ह्या मार्गाने यासाठी आले कारण तुम्हाला इथे सागवान झाडांची गर्दी बघायला मिळेल. सागवान झाडांमुळे इथलं निसर्ग आणखीच विलोभनीय झालेला आहे. Shriwardhan कालीमाता मंदिर हे पांडवकालीन आहे. दुरून दिसत आहे ना, कौलारू आणि अतिशय साधे असे हे मंदिर आहे. तुम्हाला ठाऊक आहे का, Shriwardhan हे Raigad जिल्ह्यातील पेशव्यांचे मूळ गाव आहे. भव्य समुद्र किनारा लाभलेले निसर्गरम्य असे हे ठिकाण आहे. मुंबई गोवा रस्त्याला माणगाव पासून ते 47 किलोमीटर अंतरावर हे Shriwardhan गाव आहे. चला तर मग पाहूया या मंदिराचा परिसर. या मंदिराचे स्थापत्य वातावरण श्रद्धाळूंचे विशेष आकर्षण आहे. मंदिराच्या या भव्य प्रांगणामध्ये आपण प्रथम दर्शन घेत आहोत बाईचे. इथे एक प्रतिमा आहे, मूर्ती आहे, ती अतिशय वेगळी आहे. तिचं वेगळेपणा दाखवण्यासाठी अगदी जवळून दाखवत आहे. हिला बाई असे म्हणतात आणि मंदिरात जाण्यापूर्वी प्रथम इथे पूजा केली जाते. आपणही प्रथम या देवीची म्हणजे बाईच्या प्रतिमेची प्रथम पूजा करूया. इथे पूजा केल्यानंतर, दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे जाऊन बाप्या या प्रतिमेची, मूर्तीची पूजा करणार आहोत. इथे जे आहे त्याला बाप्या असे म्हटले जाते. रोज ताज्या फुलांची सजावट केली जाते, पूजा केली जाते. आपणही करूया. या मूर्तीच्या बाजूलाच अगदी छोट्या छोट्या अशा काही प्रतिमा आहेत आणि त्या आहेत इथले रक्षक म्हणून. यांना रक्षक असे म्हटले जाते. यांचीही रोज पूजा केली जाते. तर आपण आता पाहिलं या प्रांगणामध्ये असलेले बाई आणि बाप्या यांच्या प्रतिमा आणि आपण त्यांची पूजाही केली आहे. तुम्हालाही त्याचे फळ अवश्य मिळो.
आता पुढे जाऊन आपण पाहणार आहोत तुळशी वृंदावन. मंदिराच्या अगदी समोर, देवीच्या अगदी समोर हे तुळशी वृंदावन आहे. आपण त्याला सुद्धा अगदी जवळून पाहूया आणि तुळशी मातेला प्रदक्षिणा सुद्धा घालूया. प्रदक्षिणा घालताना तुम्हाला श्रीवर्धनचे थोडक्यात सुंदर असे निसर्गाचे सुद्धा दर्शन होते, बाई बाप्या आणि मंदिराचेही दर्शन होते. श्रीवर्धन हे ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे हे आता पुन्हा सांगण्याची गरज नाही. इथे बरेच मंदिरे आहेत, त्यातील हे एक आहे कालीमातेचे मंदिर, जे तुमच्या नजरेतून सुटू नये म्हणून मुद्दाम दाखवते. आता आपण मंदिराच्या आत प्रवेश करून देवीचे दर्शन घेऊया. खरं तर इथे एक प्रथा आहे, पद्धत आहे, देवीला कळा लावण्याची पद्धत आहे आणि तेच इथे आता सध्या चालू आहे. त्यामुळे थोडी गर्दी आहे, दर्शन अगदी दुरून घेतोय आपण. तर प्रथा म्हणजे काय आहे, इथे एक कळा लावण्याची पद्धत आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही जे कोणतं कार्य करण्याचे योजले आहे ते शक्य आहे की अशक्य आहे, योग्य आहे की अयोग्य आहे, घरातील काही अडचणी आहेत त्या दूर करायच्या आहेत, तर त्यासाठी इथे गुरव असतात म्हणजेच पुजारी, आणि त्यांना आपण सांगितल्यानंतर ते देवीला कळा लावतात. कळा लावल्यानंतर तुम्हाला देवीकडून एक उत्तर मिळते. अशी वर्षानुवर्ष जुनी प्रथा आहे, तर तीच इथे चालू आहे. मंदिराचा पूर्ण परिसर पाहिलात, आता मंदिराचा आतून दर्शन घ्या, व्यवस्थित पहा. येथे नवरात्र आणि दिवाळीच्या काळात विशेष पूजा केली जाते. आता आपण पुढे जाणार आहोत एक अद्भुत गोष्ट पाहण्यासाठी. ती अद्भुत गोष्ट म्हणजे झरा. फार प्राचीन काळापासून इथे एक झरा वाहत होता जो 12 महिने चालू असायचा, पण आता त्याचा दुरुपयोग झाल्यामुळे तो फक्त पावसाळ्यातच त्यात पाणी असते. आता तुम्ही हा निसर्गरम्य ठिकाण अगदी जवळून पहा, कसं दिसतंय. खूप सुंदर वातावरण आहे ना. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितले होते की इकडे जाण्यासाठी 2 मार्ग आहेत, त्यातला तो दुसरा मार्ग होता. खरे तर पहिला मार्ग म्हणजे हा आहे.
इथून मंदिरात जातात लोक. हा पहिला मार्ग आहे. हे ठिकाण आहे मंदिरात जाण्यासाठी. इथून श्रद्धाळू दर्शनासाठी जातात. आपण मात्र मंदिराच्या मागच्या रस्त्याने गेलो होतो. तर कसे वाटले मंदिर? मंदिरातील कालीमातेची प्रतिमा, ही जी प्रतिमा आहे तिला काळेश्वरी, कोटेश्वरी, काळीश्री, कालीमाता असे म्हटले जाते आणि जिची पूजा शक्ती आणि विनाशाची देवी म्हणून केली जाते. मग आता Shriwardhan ला गेल्यावर या कालीमातेच्या मंदिरात जाणार ना? ह्या परिसराला धोंडगल्ली असं सुद्धा म्हटलं जातं. हे धोंडगल्लीमधलं हे कालीमातेचं मंदिर आहे. तुम्हाला रस्ता कळावा म्हणून निघताना सुद्धा तुम्हाला दाखवते. हा पहिला रस्ता आहे, या रस्त्याने लोक जातात. आपण जाताना दुसऱ्या रस्त्याने गेलो होतो. हा पहिला मार्ग आहे म्हणून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
दाखवत आहे.
पुन्हा भेटू.